अगदी सुरुवातीला स्वबळावर लढून पाहिलं, दखल घेण्याजोगं यशही मिळालं, पण मग युतीसोबत आणि त्यानंतर आघाडीसोबत जाऊन पाहिलं, पण पदरी अपयश आलं. आता मात्र मनसेचं इंजिन पुन्हा एकदा विधानसभेच्या रुळावरून स्वबळावर धावायला यार्डात सज्ज आहे. 2009मध्ये 13 आमदार निवडून आणलेल्या मनसेला आपल्या इंजिनाला 2014 आणि 2019मध्ये प्रत्येकी एकच डबा जोडता आला. यंदा काय होणार असा प्रश्न पडतो. 2005 साली शिवसेनेला जय महाराष्ट्र आणि पुढल्याच वर्षी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना. 2006 ते 2009 या 3 वर्षात संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढत संपूर्ण जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवूया अशी साद राज ठाकरेंनी जनतेला घातली आणि 2009मध्ये पक्षानं लढवलेल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीत मनसेचे 13 शिलेदार आमदार बनले. नंतर मात्र पक्ष उताराला लागला आणि आमदारांची संख्या 13वरून 1वर आली. त्या 13 आमदारांपैकी 2 जणांचं दुर्दैवी निधन झालं, तर 8 जणांनी मनसेला जय महाराष्ट्र केला. आता उरलेत ते 3 जण, ते आजही राज ठाकरेंसोबत आहे. राज ठाकरेंची महाराष्ट्र नवनिर्माण सेना यंदा 18 वर्षांची झाली. 2009 ते 2024 या 18 वर्षांच्या काळात पक्ष वाढण्याऐवजी तो उताराला का लागला, असं काय घडलं की एक एक करत निष्ठावान मनसैनिक राज ठाकरेंना सोडून गेले. 2009मध्ये मनसेचे 13 आमदार बनले. रमेश पाटील, नितीन सरदेसाई, वसंत गीते, बा नांदगावकर, मंगेश सांगळे, प्रकाश भोईर, प्रवीण दरेकर, शिशिर शिंदे, नितीन भोसले, रमेश वांजळे, उत्तमराव ढिकले, राम कदम आणि हर्षवर्धन जाधव. निवडून आलेल्या 13 आमदारांपैकी 2 जणांचं म्हणजे खडकवासल्याचे आमदार रमेश वांजळे आणि नाशिक पूर्वचे आमदार उत्तमराव ढिकले यांचं निधन झालं. उरलेल्या 11 जणांपैकी घाटकोपर पश्चिमचे आमदार राम कदम आणि कन्नडचे आमदार हर्षवर्धन जाधव या दोघांनी पक्ष सोडला. आता उरले 9 जण. त्या 9 जणांचं पुढं काय झालं? राज ठाकरेंनी आपल्यासोबत राहिलेल्या त्या सर्व 9 जणांना पुन्हा एकदा तिकीट देऊन 2014च्या विधानसभा निवडणुकीत उतरवलं. मात्र या 9 पैकी एकही आमदार निवडून आला नाही. रमेश पाटील कल्याण ग्रामीण, नितीन सरदेसाई माहीम, वसंत गीते नाशिक मध्य, बा नांदगावकर शिवडी आणि मंगेश सांगळे विक्रोळी हे 5 जण दुसऱ्या क्रमांकावर, तर प्रकाश भोईर कल्याण पश्चिम, प्रवीण दरेकर मागाठाणे, शिशिर शिंदे भांडूप पश्चिम हे 3 जण तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. नाशिक पश्चिममधून पुन्हा उभे राहिलेले नितीन भोसले तर थेट 6व्या क्रमांकावर जाऊन पडले. या निवडणुकीत मात्र जुन्नरमधून शरद सोनवणे हे मनसेचे एकमेव आमदार निवडून आले. ही त्यातल्या त्यात जमेची बाजू. 2014च्या निवडणुकीनंतर रमेश पाटील, वसंत गीते, मंगेश सांगळे, प्रवीण दरेकर, शिशिर शिंदे यांनी मनसेला जय महाराष्ट्र केला. आता राज ठाकरेंसोबत त्या 9 जणांपैकी 4 शिलेदार उरले. त्यातले बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई यांनी निवडणूक लढवली नाही. आता उरलेल्या दोघांना म्हणजे प्रकाश भोईर कल्याण पश्चिम आणि नितीन भोसले नाशिक मध्य यांना मनसेने तिसऱ्यांदा उमेदवारी दिली आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत उतरवलं. मात्र हे दोन्ही उमेदवार पराभूत झाले.
प्रकाश भोईर आणि नितीन भोसले हे दोघेही तिसऱ्या क्रमांकावर फेकले गेले. या निवडणुकीत मात्र कल्याण ग्रामीणमधून राजू पाटील हे एकमेव आमदार निवडून आले. ही या निवडणुकीतील मनसेची जमेची बाजू. सलग 3 वेळा मनसेकडून निवडणूक लढलेले नाशिकचे नितीन भोसले यांनी 2023मध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. त्यामुळे एकूण 13 जणांपैकी केवळ 3 जण आजही राज ठाकरेंसोबत आहेत. बाळा नांदगावकर, प्रकाश भोईर आणि नितीन सरदेसाई. raj thackeray यांनी आजवर आपल्या शब्दांच्या जोरावर अनेक सभा गाजवल्या. 2009च्या निवडणुकीत सभांच्या जोरावर आपल्या पक्षाचे 13 आमदारही निवडून आणले. 2009मध्ये मनसेनं 143 उमेदवार उभे करून 25,85,597 इतकी मतं मिळवली. त्यावेळी पक्षाच्या मतांची टक्केवारी होती 5.7. त्यानंतर 2014मध्ये 219 उमेदवार उभे केले, पण या निवडणुकीत मतही कमी झाली आणि मतांची टक्केवारी सुद्धा. 2014मध्ये मनसेनं 16,65,000 इतकी मतं मिळवली, तर पक्षाच्या मतांची टक्केवारी होती 3.2. त्यानंतर 2019मध्ये 101 उमेदवार उभे केले, पण याही निवडणुकीत 2014च्या तुलनेत मतांची एकूण संख्या आणखी कमी होत मतांची टक्केवारी देखील घसरली. 2019मध्ये मनसेनं 12,42,135 इतकी मतं मिळवली, तर पक्षाच्या मतांची टक्केवारी होती 2.3. अगदी अलीकडे पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीतही त्यांनी इतर पक्षीय उमेदवारांसाठी सभा घेऊन त्यांना जिंकून आणण्यात मोलाचा वाटा उचलला. पण आता नुसत्या सभा भाषणांच्या जोरावर मतं मिळवता येत नाहीत हे कळून चुकलेल्या राज ठाकरेंनी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रावर आपले दौरे सुरू केले आहेत. 2024च्या निवडणुकीत मनसेना युतीना आघाडी तर स्वबळावर 250 जागा लढवणार अशी घोषणा करत राज ठाकरेंनी आता पुन्हा एकदा महाराष्ट्र पिंजून काढायला सुरुवात केली. मराठवाडा दौरा आटपून ते विदर्भाचाही दौरा त्यांनी आटोपलाय. एकूणच काय तर मनसेचं इंजिन पुन्हा एकदा विधानसभेच्या रुळावरून स्वबळावर धावायला यार्डात सज्ज आहे. 2009मध्ये 13 आमदार निवडून आणलेल्या मनसेला आपल्या इंजिनाला 2014 आणि 2019मध्ये एकच डबा जोडता आलाय. यंदा काय होणार, मनसेच्या इंजिनाला किती डबे लागणार, महाराष्ट्रात मनसेराज येणार का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या गोष्ट दुनियेची या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.